आई अंबाबाईच्या नावानं.
तर नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय श्री करवीर निवासिनी श्री आई अंबाबाईच्या पालखी सोहळा पाहण्यासाठी. सुरुवातीचाच गमतीचा किस्सा असा झाला की आम्ही गावातून बाहेर पडताच आमच्यासमोर चार कोल्हे आले. ती आमच्या गाडीच्या अगदी जवळून गेली, पण आई अंबाबाईची कृपाच म्हणावी लागेल, सुदैवाने आम्हाला कोणतीही इजा झाली नाही. आम्हाला पोहोचण्यास थोडा वेळ झाला होता, त्यामुळे आम्ही लगबगीने मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण पाहतो तर काय, मंदिराचे तीन दरवाजे बंद होते व पश्चिम दरवाजा फक्त चालू होता. पश्चिम दरवाजातून आत प्रवेश घेतल्या घेतल्या पाहतो तर काय, गर्दीचा महापूरच होता. आम्हाला उभे राहण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. आजकालच्या धावत्या युगात कोण कोणासाठी दोन मिनटं पण फक्त वेळ काढत नाही, पण आपण जे समोर काही लोक व जनसमुदाय बघत आहे, हे जे भक्तजन थांबल्यात ते फक्त आई अंबाबाईच्या दर्शनासाठी. ही दोन दोन तास एका जागेवर उभा राहणारी मंडळी. यानंतर आई नारायणीच्या नावाचा हा जयघोष वातावरणात उत्साह निर्माण करणारा होता. ज्या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण शेवटी आलाच. तो क्षण म्हणजे आई महालक्ष्मीची पालखी आमच्यासमोर आली. अगदी मनाला भुरळ घालणारे ते चित्र होते. ही पालखी पाहताच मन प्रसन्न झाले. सर्व भाविकांच्या चेहऱ्यावर समाधानाचा भाव दिसून आला. यानंतर आम्ही वळलो आईचे दर्शन घेण्यासाठी. येथेही गर्दीचा महापूरच लोटला म्हणायचा. खूप गर्दी होती. त्यातून मार्ग काढत काढत आम्ही मंदिरात प्रवेश केला. यानंतर आम्ही आई महालक्ष्मीचे दर्शन घेतले व बाहेर आलो. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडलो व पाहतो तर काय, असे अनेक स्क्रीन लावले होते, ज्यामध्ये आई महालक्ष्मीच्या गाभाऱ्यातील थेट दर्शन होत होते. यानंतर आमचे लक्ष वेधून घेतले ते आकर्षित दिसणाऱ्या फुलांनी. या आकर्षित दिसणाऱ्या फुलांमधून ओम व स्वास्तिक याची निर्मिती करण्यात आली होती. हे अगदी मनमोहक दृश्य होतं. तसेच यात भर घालत होते ते म्हणजे विद्युत रोषणाई. यानंतर आम्ही उत्तर दरवाजातून बाहेर पडलो व घरी येण्यास निघालो. तर तुम्हाला हा आमचा छोटासा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्ही Datt Mandir Koge या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आई अंबाबाईच्या नावानं चांग भलं. श्री गुरुदेव दत्त.